अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, मी आतापर्यंत जेवढे व्हिडिओ टाकले त्या व्हिडिओच्या खाली मोस्टली म्हणजे म्हणतात ना किंवा वीस किंवा दीडशे कमेंटपेक्षा अर्धे कमेंट हे फक्त याच्या या एकच प्रश्न होता, तो म्हणजे ताई आम्हाला मूल बाळ होत नाही आहे, ताई आमच्या लग्नाला पंधरा वर्ष झाली पण मला मूल नाही आहे, ताई ताई आम्हाला मूल होण्यासाठी काही सेवा सांगा. बघा तुम्ही स्वतः सुद्धा चेक करू शकता म्हणजे कमेंट बॉक्स, त्याच्यामध्ये मोस्टली प्रश्न हाच आहे ताईंचा किंवा दादांचा की आम्हाला मूल बाळ होत नाही आहे, सेवा सांगा. तर हा प्रश्न इतका म्हणजे नाजूक आहे ना, किंवा त्याच्यावरती मी तुम्हाला तुम्ही मेसेज करणार, मी तुम्हाला मेसेज करून सेवा सांगणार. एका ताई दादांना मी सांगितले सुद्धा आहे मेसेज करून ती सेवा, पण त्याच्या मागे मूळ कारण काय आहे, जो बेस काय आहे त्या सेवेचा, ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सगळं विश्लेषण करणार आहे तुम्हाला किंवा आपलं नेमकं चुकतंय काय आणि आपण काय करायला हवं त्या गोष्टींवरती. म्हणजे मूल होण्यासाठी आपल्याला काय डायरेक्ट सेवा सांगता येत नाही. मी खरं सांगितलं त्या ताई दादांना डायरेक्ट तुम्हाला मी सेवा सांगेल पण पण ती तुम्ही डायरेक्ट ती सेवा करायला जाताल. म्हणताल म्हणतात ना की बेस सोडला आणि एकदम मोठ्या सेवेला तुम्ही हात घालताय, तर तसं करून चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप काय सेवा करायची आहे जेणेकरून तुमचं काहीतरी प्रारब्ध असेल त्या प्रारब्धाचे भोग आपल्याला खरंच सांगते कुठेतरी मागच्या जन्मी आपल्या हातून कुठले तरी काहीतरी चूक झाली असेल किंवा कुठल्या तरी आपल्या हातून काहीतरी झालं असेल, त्या प्रारब्धाचे भोग असतात, त्याच्यामुळे पण काही आपल्याला ह्या गोष्टी सहन कराव्या लागतात या जन्मी. तर त्याच्याबद्दल संपूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे किंवा मूल होण्यासाठी काय सेवा करायला हवी आणि त्याच्या मागे काय कारण आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की का होत नाही नसेल तुम्हाला बाळ. तर ते एक झालं. कारण की कसं आहे आपण म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट तर करतोच, ते तर खूप महत्वाचं आहे. सर्वप्रथम आपण काय करतो की बा लग्नाला चार पाच वर्ष झाली पण तरी सुद्धा गर्भ राहत नाही आहे, तर काय करतो आपण की सरळ सरळ आपण म्हणजे डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरकडे गेल्यावरती आपण म्हणजे खरंच हे तर करायलाच पाहिजे, सगळ्या सगळ्या जोडप्यांनी हा हा सगळ्यात पहिली गोष्ट करायलाच पाहिजे किंवा डॉक्टरकडे जा, त्यांच्याकडून तुम्ही ट्रीटमेंट घ्या, काही तुमच्यामध्ये दोष आहे का, तुमच्या मिस्टरांमध्ये दोष आहे ते सगळं चेक करून घ्या. काही कमी असेल तर त्या दवाखान्यातल्या गोष्टींमुळे किंवा ट्रीटमेंटमुळे जर तुमचं ते गोष्टी ठीक होणार असतील आणि तुम्हाला गर्भ राहणार असेल तर ठीक आहे. पण ह्या सेवा कधी करायच्या आहेत तुम्हाला, ज्या वेळेस तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंट करून सुद्धा तुम्हाला काही सुद्धा रिझल्ट मिळत नाही आहे, मूल बाळ होत नाही आहे, गर्भ राहत नाही आहे, गर्भ राहिल्यावर सुद्धा तो गर्भ टिकत नाही आहे, अशा काही कंडिशन्स असतील तर त्यानंतर ही दैवी शक्ती जे दैवी आपल्या सेवा आहेत त्या सुरू होतात. म्हणतात ना आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ. आपण एखादी नोकरी करताना किंवा एखादी नोकरी मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतो मेहनत घेतो पण कुठेतरी छोट्या छोट्या मार्कांनी आपली गोष्ट निघून जाते बघा, ती सुटून जाते. तर ते सांगते की ते लक असतं, आपलं नशीब असतं, ते जर साथ असेल ना आपल्या तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर मी तेच सांगेल की सुरुवातीला डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्या, जोडप्यांनी घ्या, व्यवस्थित तुम्ही ते सगळ्या गोष्टी करा. ते क्लिअर केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर राहत नसेल गर्भ तर तुम्ही मी ज्या सेवा सांगणार आहेत, ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या करायला सुरुवात करा. आणि अजून एक गोष्ट, ह्या गोष्टी सांग म्हणजे सेवा सांगत असताना मी तुम्हाला मूल होण्यासाठी सेवा सांगत असताना तुम्हाला त्याच्यावर सर्व सर्वप्रथम शंभर टक्के विश्वास असायला हवा. कर मी सांगितले म्हणून करायची म्हणून करायची असं नाही. मनामध्ये कुठेतरी पॉझिटिव्ह थिंकिंग पाहिजे, पॉझिटिव्ह विचार पाहिजे की नाही या सेवेने मला फरक पडतो आहे, या सेवेने मला फरक पडणार आहे आणि स्वामी महाराज नक्कीच माझा माझ्या आयुष्यामध्ये मी आई होण्यासाठी मला नक्कीच म्हणजे म्हणजे नशिबाने मला आई होण्याचं ते भाग्य मिळणार आहे असं नक्कीच तुम्हाला विश्वास पाहिजे त्या सेवेवरती आणि स्वामी महाराजांवरती, तरच कुठलीही सेवा ती फलदायी ठरेल. म्हणतो ना आपण, आपल्या मनात एखादी गोष्ट जर नसेल आणि ती आपण फक्त करतोय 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 तर त्याचा काही उद्देश होणार नाही, काही फळप्राप्ती होणार नाही. तर आता आई होणे हे खूप मोठा प्रश्न आहे. एका लग्न झालेल्या स्त्रीला आई होण्याचं खूप मोठं म्हणजे भाग्य लागतं आई झाल्यावरती. आणि प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात हा क्षण यावा, म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये आई होण्याचं भाग्य लाभावं, खरंच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल, कारण याच्या याच्यापेक्षा मोठं सुख कुठल्या स्त्रीला लाभणार नाही. आणि आयुष्यामध्ये मी खरंच सांगेल, तुम्ही खूप पैसा पाणी कमवा, खूप काही मेहनत घ्या, सगळं करा, परदेश दौरे करा, सगळ्या गोष्टी करा, पण आयुष्यामध्ये ही जी गोष्ट आहे आई म्हणून हा कानावर पडणे आपल्या लहान बाळाची, तर ती खरंच सांगते ती एक वेगळेच सुख असतं, ते वेगळंच सुख आहे. एक ममत्व जगणे, आई पण जगणे, खरंच सांगते याच्या आपण म्हणतो की बा मुलं त्रास देतात, मुलं हे देतात, पण खरंच सांगते ते जी लाईफ आहे आईची, आई, आई म्हणून एक लाईफ जगणं, मुलाबाळांसोबत जगणं, ते खरंच सांगते म्हणजे स्वर्गापेक्षा काही जास्त सुख नाही म्हणावं लागेल. थोडा त्रास होतो पण खरंच त्या त्रासामध्ये सुद्धा कुठेतरी एक आनंद असतो, सुख असतं. खरंच दिवसभर मुलाने भलेही त्रास देऊ दे, पण रात्री ज्यावेळेस आपल्या कुशीत झोपतो ना, त्याच्याशिवाय म्हणजे सुख नाही, वेगळं सुख नाही. खरंच सांगते आपला सुद्धा सगळा त्रास, आपला शीण निघून जातो, एवढं ते सुख आईचं ममत्वाचं असतं. तर त्याच्यावरती तुम्हाला काय सेवा करायची आहे ते तुम्हाला सर्वप्रथम सांगते. आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप त्या सेवा सांगायला सुरुवात करते. आता मी तुम्हाला सांगेल सर्वप्रथम, आता तुम्ही म्हणता की ताई मला तुम्ही मूल बाळ होण्यासाठी सेवा सांगा. सर्वप्रथम मी तुम्हाला एक प्रश्न विचारेल की तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात का? स्वामींचे सेवेकरी असाल तर नक्कीच तुम्हाला एक गोष्ट तर माहिती असेल की आपल्याला रोज नित्य नियमाने नित्य सेवा करायलाच पाहिजे, स्वामींची नित्य सेवा. ज्यांना माहित नसेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच सांगेल तुम्हाला. आणि अजून परत एकदा सांगेल की अकरा माळी जप स्वामींचा, श्री स्वामी समर्थ आणि स्वामी चरित्र तीन अध्याय हे आपल्याकडून सेवा झालीच पाहिजे. एक माळ गायत्री मंत्राची झालीच पाहिजे. कुलदेवींची सेवा, कुलदेवतांची सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. त्या त्याचबरोबर पंचमहायज्ञ म्हणजेच पितरांची सेवा सुद्धा आपल्या हातून झालीच पाहिजे. आता मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते, या गोष्टी तुम्ही जर करत असाल आणि म्हणजे तुम्हाला सांगितल्या गोष्टी नित्यसेवा आणि पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांचा वर्ष प्रत्येक वर्षी मान सन्मान झालाच पाहिजे, त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान हा झालाच पाहिजे. आणि पितरांची सेवा वर्षातून फक्त एका पितृ पंधरवाड्याचा आपल्याला त्याला जीव घालायचं नसतं. पंचमहायज्ञ केल्यामुळे काय होतं की आपल्यातून रोज पितरांची सेवा घडते, त्याच्यामुळे हे सुद्धा आपल्याला करायच्या गोष्टी आहेत. दर अमावस्येला पितृतर्पण, पितृहवन, त्यांच्या नावाने दान धर्म हा झालाच पाहिजे. ह्या गोष्टी पाच गोष्टी आधी करायला सुरुवात करा. बघा, मी तुम्हाला खरं सांगते, नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचा जो आहे तो इथे संपणार आहे. तुमच्या मागे काही भोग असतील, काही प्रारब्धाचे भोग असतील, काही दोष असतील तर ते इथूच निघून जातील. फक्त सहा महिने कंटिन्यू ह्या गोष्टी करा, बघा तुम्हाला अनुभव येईल. आणि त्यानंतर मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती अतिशय प्रभावी सेवा आहे आणि ती जर तुम्ही केली तर खरंच सांगते, परमपूज्य gurumauli सांगितलेलं आहे, जो स्वामींची रोज नित्य सेवा करतो, पंचमहायज्ञ करतो, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करतो, पितरांची सेवा करतो, दान धर्म करतो, त्यांनी त्यानंतर जे काही तोडगे उपाय जर केले सणवारानुसार किंवा इतर जे काही गोष्टी पाहिजे आहे इच्छित फलप्राप्तीसाठी जे काही तोडगे उपाय केले तर त्याची फलप्राप्ती ही लवकरात लवकर त्यांना होत असते. त्यातल्या त्यात ग्राम अभियानामध्ये भाग घेणे, केंद्र असेल जवळ तर केंद्रामध्ये प्रत्येक सप्ताहामध्ये भाग घेणे, गुरुचरित्र पारायणाला बसणे, सेवा करणे, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. फक्त उठलं आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला, समजा तुम्ही स्वामी स्वामीची सेवेकरी आहात, पण तुम्ही रोज एक माळ करतायत किंवा गुरुवारी सेवा करतायत, म्हणतात ना अमावस्या पौर्णिमेला आपण सेवा करणे, असं करून जमणार नाही. त्यांना स्वामी महाराज कधीही साथ देणार नाही. तुम्ही कितीही मग मेडिकल ट्रीटमेंट घ्या किंवा कितीही सेवा करा, आम्ही जे तोडगे सांगतो ते तोडगे डायरेक्ट करा, त्याची काही फल मिळणार नाही तुम्हाला. खरंच सांगते की रोज नित्य नियमाने स्वामींना काय हवं आहे, फक्त स्वामींची नित्य सेवा आपल्याकडून आपण करणे, त्यांचं नामस्मरण करणे, त्यांचं स्वामीचे सारमत अध्याय वाचणे, पंचमहायज्ञ करणे, एवढीच अपेक्षा आहे त्यांना. काही आपल्याला आपल्याकडून खूप मोठी काही पैसा पाणी किंवा पंच म्हणजे पाची पकवान नकोय रोज रोज त्यांना. फक्त एवढ्याच गोष्टी हव्यात की आपण त्यांची रोज नित्य सेवा करावी, पंचमहायज्ञ करावा, एवढीच इच्छा आहे त्यांना. तर तेवढी आपण करायला सुरुवात करा. मेन तुम्हाला सांगले आधी नित्य सेवा करायला सुरुवात करा, पंचमहायज्ञ करायला सुरुवात करा. आणि कुलदेवी कुलदेवतांना अजूनही गेला नसाल तर नक्की सांगते, प्रत्येक वर्षी आपल्या जोडीने किंवा घरातल्या सगळ्या कुटुंबांना घेऊन आपल्या कुलदेवी कुलदेवतांच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करायचाच आहे. त्यांचा आशीर्वाद नसेल तर खरं सांगते कुठलेही कार्य शुभ कार्य घरामध्ये होणार नाही म्हणजे नाही. कारण की आपली कुलदेवी कुळदेवी जो आपल्या कुळाचा उद्धार करते, कुळाचा उद्धार होणे म्हणजे काय आपला वंश पुढे वाढीस लावणे. आणि कधी कधी आपण पितरांची सेवा पण आपल्या हातून जर होत नसेल तर काही दान धर्म होत नसेल, विसर पडला आहे आपल्या त्यांचा, तर खरं सांग त्यांचा सुद्धा इतका महादोष लागतो ना, पितृदोष ज्याला म्हणतो, ज्याच्या कुंडलीत पितृदोष असेल ना त्याचं खरं सांगते आयुष्य अक्षरशः बर्बाद होण्याकडे जातं. त्याच्यामुळे पितरांचं सुद्धा व्यवस्थित कार्य करत चला, त्यांच्या कधीही विसर पडून देऊ नका. तर ह्या गोष्टी मेन आहेत, ह्या आधी करायच्या आहेत. दुसरी गोष्ट ती आहे ती म्हणजे आता ह्या सेवा तुम्ही जर करत आहात, समजा आता काही जण म्हणतील की आम्ही नित्यसेवा करतो, पंचमहायज्ञ करतो, कुलदेवी कुलदेवांचा मान सन्मान देखील करतो, पण तरी देखील आम्हाला हा प्रश्न आहे. तर त्यांच्यासाठी मी सांगेल एक गोष्ट की त्यांनी काय करायचं आहे. आता सर्वप्रथम प्रत्येक महिन्याला एकादशी असते बघा, पंधरवाडी एकादशी, म्हणजे प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. त्या प्रत्येक एकादशीला म्हणजे आता जी एकादशी येईल त्या एकादशीपासून तुम्ही ही सेवा सुरू करायला चालू करा. पण ही सेवा करताना ज्यांना मूल बाळ होत नाही त्या जोडप्यांनी दोघांनी स्वतः करायची आहे. त्याच्यामध्ये कुठलाही तुम्हाला सांगते की बा मी नाही त्यांनी केली, त्यांनी केली, मी केली असं जमणार नाही.
तुम्हाला पाहिजे ना मूल बाळ, तर थोडंफार तुम्हाला त्रास सहन करावा लागेल. सकाळी समजा भले तुम्हाला जॉब आहे, सकाळी लवकर उठून ती सेवा करा. तर तुम्ही सेवा करूनच मग कामाला जा, कारण की ही खूप मोठी आयुष्यातून ही जी म्हणतात ना आई होणे हे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे, जी आपल्याला आपल्या आयुष्यात हवीच असते. तर त्यासाठी थोडे कष्ट तर करावेच लागेल, मेहनत तर घ्यावीच लागेल आपल्याला. तर सेवा काय आहे, येत्या एकादशीपासून त्या जोडप्यांनी काय करायचं आहे, बाळकृष्णाची जी मूर्ती आहे, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर ती बाळकृष्णाची मूर्ती देव आपली देवपूजा सकाळी सकाळी झाली, झाल्यानंतर आपल्या पाट घ्यायचा, चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंतरा किंवा लाल वस्त्र अंतरायचं आहे, त्याच्यावरती ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याचा एक लोटा घ्यायचा आहे किंवा पेलाभर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पळी टाकून तुम्हाला त्याच्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर जोडीने, नवरा बायको जोडीने तुम्हाला नित्यसेवेमध्ये जे पुरुष सूक्त दिलेलं आहे ते पुरुष सूक्तांचं तुम्हाला सोळा वेळेस अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपण जो फलश्रुती जो आहे ते फलश्रुती तुम्हाला शेवटी म्हणायची आहे सोळाव्या वेळेस. पंधरा पंधराव्या वेळेसपर्यंत तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही आहे, फक्त पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. दोघांनी एकाने म्हणजे समजा मिस्टर अभिषेक करते तर जी काय त्यांची बायको आहे, तुम्ही घरातल्या स्त्रियांनी त्यांच्या हाताला हात लावायचा आहे आणि तो अभिषेक करायचा आहे मनोभावे श्रद्धेने. आणि ते अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना, बाळकृष्णांना विनंती करायची आहे की माझ्याही आयुष्यामध्ये आई होण्याचं भाग्य मला लाभावं, माझ्याही आयुष्यामध्ये मला पण म्हणजे गर्भ राहावा, तो पण सुखरूप राहावा, अशी विनंती करायची आहे स्वामी महाराजांना. आणि या सेवेचे मला फळ प्राप्ती लवकरात लवकर होऊ दे म्हणून ते तीर्थ जे तयार होईल सोळा वेळेस पुरुष सूक्ताचं पठण केल्यानंतर ते तीर्थ तुम्ही दोघ नवरा बायको दोघांनीही प्राशन करायचं आहे, फक्त नवरा बायको दोघांनीच प्राशन करायचं आहे. आता ही गोष्ट झाल्यानंतर त्या दिवशी अजून एक गोष्ट, अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवरती संतान गोपाल मंत्र सगळ्यांना माहिती आहे, मी तुम्हाला दाखवते सुद्धा एक मिनिट. तर संतान गोपाल मंत्र सर्वप्रथम मी नित्यसेवेचं पोथी घेऊन याच्यामध्ये सगळे मंत्र स्तोत्र सगळं दिलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला संतान गोपाल मंत्र हा दाखवते मी कोणता आहे तो. हा संतान गोपाळ मंत्र बघा, पा पान नंबर एकोणचाळीस पेजवर आहे दिलेलं. त्याच्यामध्ये देवकी देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामहम शरणागतम असा हा संतान गोपाळ मंत्र दिलेला आहे. हा संतान गोपाळ मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणत, म्हणजे एक माळ जप करत किंवा तुम्ही किंवा एकशे आठ वेळेस म्हणायचा, जप युनिट असेल तर त्याच्यावर म्हणा किंवा माळ असेल तर त्याच्यावर जप करत करत तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर जोडप्यानी दुधाचा, गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. आता ही सेवा तुम्ही येत्या एकादशीपासून सुरुवात करा. आणि त्यानंतर आता जे पुरुष सूक्ताचा जो अभिषेक सांगितला तो तुम्हाला फक्त आणि फक्त एकादशीलाच करायचा आहे पाण्याचा अभिषेक. आणि ते झाल्यानंतर जे संतान गोपाळ मंत्र आहे तो तुम्हाला रोज रोज बाळकृष्णाच्या मूर्तीवरती गाईच्या दुधाने अभिषेक करून एकशे आठ वेळेस संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. आणि ते जे दूध तीर्थ दुधाचं तीर्थ जे तयार होईल ते तुम्हाला मिस्टरांनी आणि तुम्ही दोघांनीही घ्यायचं आहे. ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि नित्यनियमाने जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे आई होण्याचं भाग्य लाभत नाही तुम्हाला, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुम्हाला म्हणजे गर्भ राहिला तोपर्यंत ही सेवा चालूच ठेवायची आहे तुम्हाला. आणि ते तीर्थ घेताना रोज स्वामींना बाळकृष्णांना विनंती करायची आहे की माझ्याही आयुष्य आमच्या पण आयुष्यामध्ये आई होण्याचं आई वडील होण्याचं भाग्य आम्हाला लाभू देत आणि या तीर्थाचं आम्हाला लवकरात लवकर फळप्राप्ती होऊ देत. तर ही सेवा करायची आहे. तुम्हाला सर्वप्रथम सांगते की ही सेवा मेन आहे जी आपल्या केंद्रातून सांगितली जाते मूल बाळ होण्यासाठी. ही सेवा तर आधी परत सांगते, जे नित्य सेवा करत आहेत, पंचमहायज्ञ करत आहेत, कुलदेवी कुलदेवतांचं पितरांचं करत आहेत, त्यांच्यासाठी ही सेवा लवकरात लवकर फलदायी ठरेल. पण जे कोणी डायरेक्ट ही सेवा करायला जातील त्यांना खरंच सांगेल, तुम्ही कितीही केली आणि पुन्हा मला प्रश्न येईल की ताई आम्ही ही करत आहोत पण आम्हाला काही फळ मिळत नाही आहे. म्हणून सांगते की आधी तुम्हाला तुमचे गुरु जे आपले पितर आहेत, पितर गुरु, आपले कुलदेवी कुलदेवत यांची सेवा करणे गरजेचे आहे. त्याच्याशिवाय कुठलीही आपली सेवा फलदायी ठरत नाही. म्हणतात ना, आपले गुरु सुद्धा आपल्या पितरांचं जे पितरांकडून जेव्हा आपल्याला एखादी इच्छा पूर्णसाठी होकार होतो त्यावेळेस आपले गुरु ती इच्छा पूर्ण करतात. त्याच्यामुळे पितर सुद्धा खूप महत्वाचे आहेत. खूप ठिकाणी असं तुम्ही ऐकलं असेल की पितरां पितृशांत पितृदोष लाभल्यामुळे त्या घरामध्ये संतान टिकत नाही आहे. खूप लोकांच्या घरामध्ये अशी गोष्ट आहे किंवा गर्भ राहतो आहे किंवा बाळ जन्माला येतं तरी पण ते जगत नाही आहे, असे पण खूप कंडिशन आहे. कारण की ह्याच्या मागे काहीतरी त्या कुटुंबाला लागला दोष असतो, पितृदोष असतो. तर त्याचप्रमाणे तुम्हाला सांगेल की आधी सगळ्या सेवा करा, नित्य सेवा जे बेस आहे सेवेचा आपल्या स्वामींच्या मार्गात, त्या सेवा आधी करायला सुरुवात करा आणि मग हे तोडगे आणि उपाय करा. तुम्हाला मी सेवा तर सांगितलेली आहे जी प्रभावशाली सेवा आहे, खूप लोकांना अनुभव आलेला आहे या सेवेचा. आवर्जून ही सेवा करायला विसरू नका. आणि अजून एक सांगेल मी गोष्ट, ती म्हणजे ज्यांना कोणाला ही सेवा तुम्ही ज्यावेळेस सुरू करताल आणि नित्य सेवा पण तुमची चालू आहे स्वामींची, त्यावेळेस ज्यांना कोणाला आई होण्याचं भाग्य पाहिजे आहे ना आई वडिलांचं, त्या दोन्ही जोडप्यांनी मी खरंच सांगेल आवर्जून परान्न वर्ज्य करा. खरं शपथ सांगते तुम्हाला, शंभर टक्के परान्न वर्ज्य करा. कारण की कोण कसं कुठल्या उद्देशाने आपल्याला कुठलं अन्न आपल्या हेतूने खाऊ घालत आहे, आणून देत आहे, ते आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे आपल्याला, कारण की मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की कोणाला कोणाचंही चांगलं झालेलं बघवत नाही, कारण की खूप लोक असे लोकांचं वाईट होण्यासाठी काय काही तोटके करत असतात. त्याच्यामुळे सगळ्यात मेन गोष्ट ती म्हणजे परान्न. परान्न वर्ज्य करा, काही कोणाचं खाऊ नका, काही बिघडत नाही नाही खाल्लं तरी. हा भले आपल्या नातेवाईकांचं कोणाचं लग्न आहे, कार्यक्रम आहे, अशा गोष्टी असतील, जावंच लागतं आहे, तिथं गेलं तरी तुम्ही ते लग्न कार्यामध्ये जेवण करू नका. पण आता अजून एक गोष्ट, लांब आहे किंवा खूपच जवळच आहे, घरातलंच आहे, तर तुम्ही ते जेवण किंवा अन्न खाण्याच्या आधी गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे किंवा आल्यावरती तरी एक माळ गायत्री मंत्र करायचा आहे, जेणेकरून त्या अन्नामध्ये काहीतरी दोष असेल ते दोष आपल्याला लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला रोज नित्यसेवेमध्ये एक माळ गायत्री मंत्राची करायची असतेच. प्रत्येक सेवेमागे काही ना काहीतरी अर्थ आहे, कारण आहे, ते समजून घ्या आधी. असं कसंही तुम्ही विचारता प्रश्न आणि लगेच सेवा सांगता येत नाही, म्हणून त्यासाठी आज पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे. खूप महत्वाचा आहे, जो सगळ्या आई वडिलांना ज्यांना मूल बाळ होत नाही त्यासाठी महत्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पहा आणि ज्यांना कोणाला माहिती नाही आहे ही सेवा त्यांच्यापर्यंत पण ही सेवा पोहोचवा आणि त्यांच्या सुद्धा नशिबामध्ये किंवा तुमच्या पण आयुष्यामध्ये आई वडील होण्याचं सुख लाभावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजची माहिती व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.